अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. सुखाची वृद्धी केली या संतांनी. हो, सुखाचा लवलेश तुम्हाला आपल्याला माहिती नव्हता. सुखाचा पत्ता तुम्हाला आपल्याला जर सांगितलं असेल तर संतांनी सांगितलं, बाबा सुख पाहिजे का? मग एका ठिकाणी सुख आहे. सुखरूप ऐसा दुजा कोणी सांगा, माझ्या पांडुरंगासारिखा तो. माझ्या पांडुरंगासारखा सुखरूप नाही किंवा संतांची प्रमाण आहे. सर्व सुखाचे आगर बाप रखमा देवीवर, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर चोखा म्हणे निर्धार, सर्व सुखाचे आगर तोहा उभा विटेवर, सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर. अशी अनेक संतांची प्रमाण आहे. कारण सुख दोनच ठिकाणी, एक तर भगवंताकडे आहे, एक तर संताकडे आहे. सुख वसे हेची ठाई बहुपायी संतांच्या चरणाजवळ आहे. आणि दुसरं सुख आहे, देखिले तुमचे चरण निवांत राहिले मन. हो, देवाकडे सुख आहे किंवा संतांकडे सुख आहे. म्हणून सुखाची वृद्धी संतांनी केली. वाढावया सुख भक्तीची काय तर महाराज संतांनी वृद्धी केली बरं का. नामदेवरायांनी भक्तीची क्रांती करत असताना सांगितलं, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. ज्ञानोबरांनी भक्तीची वृद्धी करताना सांगितलं, माझ्या मनीची आवडी पंढरपुरा नेन गुढी, पांडुरंगी मन रंगले गोविंदाचे गुण वेधिले. जगद्गुरु तुकारामांनी याच्यापेक्षा वेगळं सांगितलं, पिटू भक्तीचा डांगोरा कडी काळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. हो, सुखाची वृद्धी केली, भक्तीची वृद्धी केली बरं का, धर्माची वृद्धी केली. धर्माची पण आपण बोलून गेलो प्रमाण. म्हणून वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. बाबा रे, आपल्या कुळाला जर पवित्र करायचं असेल, आपल्या कुळाचा उद्धार करायचा असेल तर एकच नाव आहे, कुळाचारी नाम विठोबाचे. विठोबाच्या नावाशिवाय तुम्हाला आपल्याला कोणीच ऊर्ध्वगती प्राप्त करून देणार नाही. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनिया. म्हणून हे संत महात्मे सांगतात, वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचारी नाम विठोबाचे. तुकोबाराय सांगतात, एवढ्यावर संत महात्मे सांगत या संतांचा अधिकार सामान्य नाही. जसं चंदन शीतल आहे, जसं चंदन परोपकारी आहे, तसे संत सुद्धा काहीतरी या जगामध्ये परोपकारी आहे. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाची शेवटच्या चरणात.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे, आ तुका म्हणे गुण चंदनाचे अंगे, आ
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, आ तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी.
तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी.
तैसे तुम्ही जगी संत जना, तैसे तुम्ही जगी संत जना, संत जना. अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा धराया कारण.
तैसे तुम्ही जगी संत जना, तैसे तुम्ही जगी संत जना, संत जना. अवतार तुम्हा तुम्हा धराया कारण. अवतार तुम्हा धराया कारण.
उद्धराया जन जड जीवा, उद्धरा.
जड जड जीवा जीवा.
उद्धराया जन जड जीवा.
उद्धराया
जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा.
जगद्गुरु तुकोबाराय सांग, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन. चंदन जसं शीतल असतं तसं संत महात्मे सुद्धा काय तर महाराज शीतल असतात. वाम मार्गाला गेलेल्या माणसाला कसं जागेवर आणायचं हे संतांचं कार्य आहे. संत महात्मे सांगत असं तुकोबाराय सांगतात की बाबा संत सांग, जसं चंदनामध्ये गुण आहे पण चंदनापेक्षाही संत हे श्रेष्ठ आहे. कारण चंदन जे आहे ते चंदन गुणदोष पाहतं, संत महात्मे गुणदोष पाहत नाही. कारण प्रमाण आहे तुकोबाराय सांगतात चंदनाने बोरी व्यापियल्या पण गुणदोष याती. तसं संत महात्मे गुणदोष पाहत नाही, हा चांगला आहे हा वाईट आहे, यारे यारे लहान.